विसावा माझा गुरु देव तुझा पाहता. संत श्री देवानंद बाबा यांच्या अत्यंत पवित्र अशा पदस्पर्शाने पावन झालेल्या या इटोलीमध्ये आज आपल्या सर्वांच्या लाडक्या मंत्री, आमच्या नेत्या मेघना दिदी बोर्डीकर साकोरे यांचा आज भव्य नागरी सत्कार आपल्या इटोली गावाच्या वतीनं आपण आयोजित केलेला आहे. या सत्कारासोबतच अनेक लोकविकास कामांचं लोकार्पण आणि उद्घाटन सुद्धा दिदीच्या हाताने आज पार पडलेलं आहे. या कार्यक्रमासाठी मंचावर उपस्थित सत्कार मूर्ती अर्थातच राज्यमंत्री मेघना दिदी बोर्डीकर, आमचे तालुका अध्यक्ष गोविंद भाऊ थिटे, आमचे रमेश भाऊ दरगर, माझ्या वडिलांचे मित्र सुंदरराव नाईक काका, आमचे नानासाहेब राऊत, आमचे पंडितराव दराडे आणि आदरणीय मंच, कारण वेळ झालेला आहे खूप, या सर्वांचं या ठिकाणी स्वागत करते. दीदी, आजचा हा दिवस आपल्या इटोली गावच्या इतिहासामध्ये सुवर्ण अक्षरात लिहिला जाईल, कारण आजपर्यंत तिथं कोणी मंत्रीही आले नाही आणि एवढ्या विकास कामाचं उद्घाटन सुद्धा या गावामध्ये झालेलं नाही. तुमच्यासोबतच आभार मी आमचे सरपंच जगदीश दादा यांचे सुद्धा मानते, कारण त्यांनी आता सांगितलं की मी जेव्हा जाईल तेव्हा दिदी म्हातारे मागायला चालेल, पण सरपंच म्हणून ते खरंच खूप चांगलं काम करतात आणि जेवढं आपल्या गावासाठी करता येईल तेवढं ते करतात. त्यांचं खूप खूप अभिनंदन करते. आज आपण बघितलं मेघना दिदी, तशी मेघना दिदीची आणि माझी आज ऑफिशियल पहिली भेट आहे, पण खरंच या माऊलीच्या पुढे मी नतमस्तक होते. अहो, मंत्रीपदाची जराही डोक्यामध्ये हवा नाही या माऊलीच्या. किती ते गोड वागणं, मी भारावून गेले, कारण आधी आमची एक दोन वेळेस अशीच भेट झाली होती लग्नामध्ये वगैरे, पण अशी कधी भेट नव्हती झाली. पण आज त्यांनी मला थोडे जाणवू दिलं नाही की मी आज त्यांच्याकडे आता आलेली आहे. एवढी प्रेम आणि माया यांच्या वागण्यामध्ये आणि मंत्रीपदाची तर हवा अजिबातच नाही डोक्यात. दीदी, तुम्हाला सांगते मी, अहो लोक नुसते आमदार झाले ना अशी तर हवा भरती डोक्यामध्ये की मी माझ्यामुळेच आमदार झालो आणि मागच्या निवडणुकीमध्ये जिल्हा परिषद नगरपालिका आली, अशी हवा भरली की हे माझ्यामुळेच निवडून आले सगळे. मी दगडही उभा केला असता ना तरी येत होते माझ्यामुळेच सगळं. पण खरंच तुम्हाला अभिवादन करते मी, तुमच्या डोक्यात अजिबात मंत्री असून सुद्धा हवा नाही, हीच खरी नेत्याचा गुण आहे आणि याचं मला खूप कौतुक वाटतं. दीदीने सगळ्यांनी दीदीसाठी एकदा टाळ्या वाजवा. दीदी, आज हा मी रुमाल जो घातला ना तो फक्त येणाऱ्या सगळ्या आपल्या स्वराज्य संस्थेच्या निवडणुका, नगरपालिका असो, जिल्हा परिषद असो, पंचायत समिती असो, मी मैदानात उतरून आम्ही सगळे, माझे पती, मी, आम्ही सगळे आणि आपले सहकारी जीवाचं रान करू, पण यावेळेस दाखवूनच देऊ की फक्त तुमच्या आमच्या हक्काचं सत्याचं कमळच फुललं पाहिजे आणि आपला परभणी जिल्हा हा येणाऱ्या काळामध्ये भाजपचा बालेकिल्ला म्हणूनच ओळखला पाहिजे. हा शब्द आज दिदी मी सगळ्यांच्या वतीनं तुम्हाला देते. आपण बघितलं, सीमाताईने सांगितलं की मराठवाड्यामध्ये एवढी दिग्गज मंडळी होती, पण मंत्रीपद आपल्या गळ्यात, आपल्या गळ्यात म्हणजे मेघना दिदीच्या गळ्यामध्ये आपल्या तालुक्याला मिळालं, याचा सार्थ अभिमान आम्हाला आहे. आणि पक्षाची काहीतरी परतफेड म्हणून सगळीकडे फक्त भाजपचेच उमेदवार निवडून येतील याच्यासाठी आम्ही भाजपचे कार्यकर्ते म्हणून खूप मेहनत घेणार आहोत. आणि दीदीला आणि आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब मुख्यमंत्री यांना सुंदर असं गिफ्ट आपल्या परभणीकरांकडून आपल्याला द्यायचं आहे. दीदी, या सर्कलमध्ये मी मागच्या वेळेस जिल्हा परिषद सदस्य होते आणि त्यातही इटोली गाव इतकं प्रेमळ आणि चांगलं गाव आहे. आताच आपण बघितलं, प्रत्येकाने तुमचा सत्कार केला. माझा कार्यकाळ 2022 ला संपला, पण आम्ही कधीच थांबलो नाही. प्रत्येक लोकांच्या अडी अडचणी, दुःख सुख आम्ही सगळ्यात सहभागी झालो. आणि मी आज या ठिकाणावर तुम्हाला शब्द देते, पूर्ण आडगाव सर्कलच्या नागरिकांना, मी निवडणुकीला उभी जरी नाही राहिले तरी तुमच्या अडी अडचणी सोडवायला, तुमच्या सुखदुःखात यायला आम्ही दोघंही नवरा बायको कायम उभे आहेत. असं कधी समजायचं नाही की आता हे आपले सदस्य नाही, हक्काने फोन लावायचा. अविनाश काळे यांचा फोन 24 तास चालू असतो, 2ला लावा, 3ला लावा, ते फोन घेतात. यामुळे मी माझ्या या जनतेला वाऱ्यावर सोडणार नाही, तुम्हाला शब्द देते. यानंतर पण आम्ही तुमच्या सेवेत असेच उभे राहणार आहेत. निवडणुकीला उभे नसलो तरी तुमच्यासाठी कायम आम्ही उभे आहेत, एवढा शब्द मी तुम्हाला या ठिकाणी देते. आणि येणाऱ्या काळामध्ये आता वेळ बोलायला खूप आहे दीदी, पण वेळ मला थांबा म्हणून आलेली आहे चिठ्ठी, वेळ खूप झाली, म्हणून आपण सर्वांनी मिळून आता हा भाजपचा झेंडा आपल्या खांद्यावर घेऊन येणाऱ्या निवडणुकामध्ये आपल्या लाडक्या दीदीला मी जबाबदारी घेतली, मी जबाबदारी घेतली, आम्ही सरकारची जबाबदारी घेतली आणि पुन्हा दुसऱ्याही सरकार असो, नगरपालिका असो, तिथं सुद्धा मी पक्षाची कार्यकर्ती म्हणून माझ्या जमन तेवढं मी काम करणार आहे. हे शब्द मी आज तुम्हाला देते आणि दीदींचं पुन्हा एकदा खूप खूप अभिनंदन करते आणि थांबते. धन्यवाद. शेवटी दीदीसाठी मला चारच ओळी म्हणून थांबायचं आहे.
मार्गदर्शनाने ज्यांच्या बदलते वाट, मार्गदर्शनाने ज्यांच्या बदलते वाट, उपस्थितीने ज्यांच्या होती पहाट, बंधू भगिनींच्या खांद्याला खांदा लावून देऊन आपला हात, ज्यांना जनतेची उत्तम साथ, अशा आपल्या दिदीच लिहिणार आहेत इतिहासाचा नवा पाठ, अशा आपल्या दिदीच लिहिणार आहेत इतिहासाचा नवा पाठ. धन्यवाद.